दर्शक व नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी सध्या उभा आहे हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानामध्ये. या ठिकाणी अ, जी प्रचाराची यंत्रणाचं जे काम असतं ते काम या ठिकाणावरून चाललेलं आहे. जी उद्याची जी अ, मतदान होणार आहे त्या मतदानाचं सर्व साहित्य या मैदानातून या ठिकाणी अ, सर्व केंद्रांना वाटप केलेलं जात आहे. या ठिकाणी काही अ, कर्मचारी आहेत, आपण यांच्याशी थेट बातचीत करूयात. ताई, काय सांगाल, आज वाटप होत आहे, उद्या मतदान आहे, सर्व वाटप काय काय आहे, म्हणजे काय साहित्य आहे?
मतदानाचं सी पी यू युनिट आहे, व्ही व्ही पी पॅट मशीन आहे, बॅलेट युनिट आहे.
हां. हम्म. हम्म.
बाकी सर्व बूथ तयार करण्यासाठी जे काही सा साधनं लागतात ती सर्व साहित्य त्यांनी आम्हाला पुरवलेली आहेत.
हम्म.
इव्हन मोबाईल ठेवायला यावेळेला नवीन ट्रे पण दिलेले आहेत.
हम्म. आणि आपल्यासाठी जेवणाची वगैरे सोय म्हणजे काय आहे नेमकी?
आज इथे जेवणाची सोय केलेली होती.
हां, उद्याचं नियोजन कसं काय
उद्याचं काय माहीत नाही, त्या ठिकाणी असतं.
आहे त्या ठिकाणी असं?
हं.
या ठिकाणी आणखी काही बूथ प्रमुख आहेत. सर, काय सांगाल?
काय नाही, खूप छान नियोजन झालं आहे.
हां हां
राष्ट्रीय उत्सव आहे, आम्ही सर्वजण आनंदाने ट्रेनिंग घेऊन चाललो आहे.
हां उद्या उत्सव साजरा करणार.
उद्या उत्सव साजरा करणार आहोत. लोकशाहीचा मोठा उत्सव आहे उद्या आणि आम्ही उद्या आनंदाने हा उत्सव साजरा करण्यासाठी निघालो आहोत.
हां, नियोजन कसं आहे एकंदरीत निवडणूक आयोगाचं जे नियोजन आहे ते कसं?
खूप सुंदर, खूप छान नियोजन आहे, खूप मस्त नियोजन आहे.
हां, सकाळपासूनच इथनं जे बूथ प्रमुख असतील किंवा इथले ज्या बसच्या गाड्या आहेत सर्वच मतदान केंद्रावर जात आहेत. आता तुमची देखील गाडी आज निघणार आहे.
निघणार.
सर्वच शहरातील सर्वच शहर जिल्ह्यात हे नियोजन आहे, काय सांगाल?
हो, एकदम म्हणजे एकंदरीत सर्वच एकदाच निवडणुका घेण्यात येते, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे.
हां हां
थोडासा वेळेचं जे काय नियोजन आहे थोडंसं कमी जास्त झालेलं आहे, पण बाकी सगळी व्यवस्था उत्तम.
हम्म. हां. अ, दर्शक हो, आज आपण आलो होतो हा- हरिभाई देवकरण प्रशालेच्या अ, मैदानावर. या ठिकाणी अ, बूथची यंत्रणा आहे, ती यंत्रणा सध्या पाठवण्यात येत आहे. इथल्या जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण थेट बातचीत केली की इथली जी सोयी सुविधा असेल की सर्व जेवणाची व्यवस्था असेल यांच्याशी आपण थेट बातचीत केलं की त्यांची जी यंत्रणा आहे ती एकदम चांगलं असल्याचं या ठिकाणी त्यांनी राजनिती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.